राजकारणामुळे जे कुटुंब फुटले ते एकत्र आले तर ठाकरेंची मोठी ताकद निर्माण होईल. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर भुजबळांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी एका मुलाखतीत मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची तयारी दर्शवली. यावर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली. मराठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जुनी भांडणं बाजूला ठेवायला मी तयार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. यानंतर ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की दोघांची काय मतं आहेत याची मला कल्पना नाही, अनेकांची मात्र इच्छा आहे दोघांनी एकत्र यावं. 2014मध्ये एकत्र येण्याचीच त्यांना संधी होती, संधी चालून आली होती. राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. मागील काही दिवसात तुम्ही आम्ही कल्पना केली नाही असं घडलं आहे. मात्र लगेच असं काही होईल असं वाटत नाही, पण माझ्या शुभेच्छा आहे. दोघे एकत्र आले तर ठाकरेंची मोठी ताकद निर्माण होईल. मुंबई महापालिकेची निवडणूक जवळ येते आहे. rajthackeray यांची उपयुक्तता सगळ्यांना वाटते आहे असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे.
दोघांनी तसं वक्तव्य केलेलं आहे आणि तयारी दाखवली आहे एकत्र येण्याची. काय वाटतं आपल्याला या संदर्भात?
नाही, मी ते अजून काही माहिती तशी काय म्हणजे आजच्या वर्तमानपत्रात ती काही माहीत नव्हती आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला ती बातमी आली आहे अशी आणि दोघांची काय मतं आहेत याची मला काही कल्पना नाही. परंतु अनेकांची अशी जी आहे एक अनेकांची जुन्या शिवसैनिकांची सुद्धा इच्छा आहे की ह्या दोघांनी एकत्र यावं. एक त्याला काय आपण म्हणूया विशफुल थिंकिंग किंवा एकत्र येतील. एकत्र येण्याची संधी निश्चितपणे त्यांना होती, ती होती 2014 साली. कारण त्यावेळेला सगळे वेगवेगळे लढले होते. काँग्रेस वेगळी, राष्ट्रवादी वेगळी, BJP वेगळी आणि शिवसेना वेगळी. त्यावेळेला एक चांगली संधी जी आहे त्यांना निश्चितपणे चालून आली होती. परंतु ठीक आहे, राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सरकार बनली, सरकार पडली, नवीन सरकार आली, तर काही होऊ शकतं. परंतु एवढ्या घाईघाईत काही होईल असं मला काही वाटत नाही. पण झालं तर उत्तम आहे. म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत.
तुम्ही दोन्ही ठाकरे बंधूंना जवळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांच्या पासून तुम्ही शिवसेनेसोबत होता. ह्या दोघा भावांनी राजकारणामध्ये किंवा आता महाराष्ट्रात एकत्र आल्यानंतर राजकीयदृष्ट्या या दोन्ही पक्षांना फायदा होईल असं आपल्याला वाटतं का?
हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार होईल.
पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण होत आहे, राज ठाकरेंना आपल्या बाजूने ओढण्यासाठी महायुतीचे प्रयत्न होते. अगदी काल परवाला eknathshinde त्यांच्या घरी जाऊन आले. ही सगळी चर्चा सुरू असताना अचानक हा ट्विस्ट आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना धक्का बसला.
आता मी तर मगाशीच सांगितलं तुम्हाला की मला याची काही कल्पना नाही. तुम्ही सांगता की अशी अशी काहीतरी बातमी आली आहे म्हणून मी त्याच्यावर कॉमेंट केलेली आहे. परंतु हे आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी येईल आणि त्या दृष्टीनं राज ठाकरे यांची उपयुक्तता सगळ्या लोकांना वाटणं स्वाभाविक आहे, नाही असं नाही. राज ठाकरेंना सुद्धा वाटत असेल की आपण एखाद्या आणखी मोठ्या पक्षाबरोबर राहिलं तर जे काही अनेक वेळा त्यांना अपयश आलेलं आहे त्याचं रूपांतर यशामध्ये सुद्धा होऊ शकेल आणि ते व्हावं अशा अनेक जुन्या शिवसैनिकांची इच्छा आहे. परंतु आता काय होईल त्या दोघांवर अवलंबून आहे. आता काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, मग त्या अटी शर्ती ज्या आहेत <laughs> त्या एकमेकांना मान्य आहेत नाही आहेत, त्याच्यावर तर ठीक आहे, आपण पाहूया काय होतंय पुढे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.